नंतर ज्यांचं मार्गदर्शन आणि मनोगत आपल्याला ऐकायचं आहे, असं म्हणतात की आठवणींचे पक्षी तसे खूप प्रामाणिक असतात, आठवणींचे पक्षी तसे खूप प्रामाणिक असतात आणि गावभर हिंडूनही सायंकाळी परततात. आपण कुठेही फिरत असलो, जंगलामध्ये, शहरामध्ये, मात्र या शहरामध्ये वन्यजीवांकरिता आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्पांवर व्याघ्र प्रकल्पावरती ज्यांचं विशेष प्रेम होतं ते म्हणजेच आदरणीय श्री एम श्रीनिवास रेड्डी सर. आदरणीय सर, खरं तर मेळघाटच्या विशेष त्या सर्व क्षेत्राविषयी आणि इथल्या अभ्यासकांकरिता आणि अमरावतीकरांकरिता आपलं नेहमीच कायम प्रेम राहिलं. तुमच्या मार्गदर्शनात वन्यजीव अभ्यासक आणि पक्षिमित्र अधिक प्रोत्साहन घेऊन, प्रेरणा घेऊन काम करीत आहेत आणि म्हणूनच आपणास या ठिकाणी उद्घाटक म्हणून मार्गदर्शनाकरिता आमंत्रित करत असताना मी एवढंच म्हणेन रेड्डी सर की इंसान चाहता है कि उसे उड़ने को पर मिले. सर, इंसान चाहता है कि उसे उड़ने को पर मिले और परिंदा चाहता है कि उसे रहने को घर मिले, लेकिन आज के इस सम्मेलन में हम लोग चाहते हैं कि आपका प्यार हम लोगों के लिए ऐसा ही बरकरार रहे. टाळ्यांच्या जोरदार गजरात आमंत्रित करूया आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय उद्घाटक माननीय श्री एम श्रीनिवास रेड्डी सर, प्रधान मुख्य संरक्षक, वन्यजीव, महाराष्ट्र शासन.
महाराष्ट्र पक्षिमित्र सम संयोजित वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्था अमरावती यांच्याद्वारे आयोजित तिसरे अखिल भारतीय अडतीसवा महाराष्ट्र पक्षिमित्र संमेलन प्रसंगी उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित श्री आदर्श रेड्डीजी, सौम्या शर्माजी, अनिल मालेजी, मिलिंद चिमोटेजी, जयंत वडतकर, अंजली देशमुख मॅडम, वाघ सर आणि इतर मान्यवर आणि या कार्यक्रमात उपस्थित असलेले सर्व पक्षिमित्र संघटनेची सर्व पदाधिकारी, सायंटिस्ट, स्टुडंट्स आणि नॅचरल एन्थुजियास्टिस्ट सर्व बंधू आणि भगिनी. पक्षिमित्र संमेलन आता अडतीसवं संमेलन या ठिकाणी होतंय. मागील चाळीस वर्षापासून प्रत्येक वर्षी या पक्षीबाबत, त्यांच्या संवर्धनाबाबत प्रत्येक वर्षी विविध ठिकाणी सर्व पक्षिमित्र एकत्रित होऊन त्यांच्या संवर्धनासाठी, संरक्षणासाठी नियोजन करतो, त्यांच्याबद्दल योग्य रीतीने पाऊल उचलतो. हे खूपच सुंदर उदाहरण आहे. माझ्या असा आहे, I believe in that की वनाला, वन्यजीवाला किंवा पक्षी याला संवर्धन करण्यासाठी फक्त गव्हर्नमेंट नसून सर्व कम्युनिटीज, आपल्यासारखे पक्षिमित्र, सायंटिस्ट, स्टुडंट सर्वांचे सहकार लागेल. जेव्हा सर्व लोकांचे सहकार लागेल तेव्हाच आपण हे एक मोठे यज्ञसारखे आपण या वनाची, वन्यजीवाची आणि एस्पेशली पक्षींची, त्यांच्या अधिवासाचे संरक्षण करण्यामध्ये आपण योग्य प्रकारे पाऊल उचलू शकतो. It is said that birds are the visible and sensitive indicators for the health of the ecosystem or the unhealth of the ecosystem. पक्षियों की उपस्थिति के ऊपर हम वो इकोसिस्टम, जैसे फॉरेस्ट हो, ग्रासलैंड्स हो, बाकी वेटलैंड्स हो, उसका हेल्थ अच्छे है या नहीं है, माने उसका आ, है, उसके ऊपर हम लोग बिल्कुल आ, एक पैरामीटर्स, एक सुंदर पैरामीटर रहेगा, उसके ऊपर हम लोग उसके बारे में एग्जामिन कर सकते हैं. महाराष्ट्र राज्य के बारे में बोला जाए तो वेस्टर्न घाट से अपने महाराष्ट्र राज्य में विदर्भा भाग में पांच टायगर रिजर्व्स है, त्यानंतर वेटलँड्स आहे, आपल्याकडे मँग्रोव्ह फॉरेस्ट आहे. या ठिकाणी विविध प्रकारची पक्षी आहे. या ठिकाणी जसे फ्लेमिंगोस आहे ते मँग्रोव्ह फॉरेस्टमध्ये आहे. त्यानंतर मेलघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये अत्यंत दुर्मिळ पक्षी जसे रानपिंगला आहे या ठिकाणी. त्यानंतर गोंदिया भंडारा ठिकाणी आपल्याला सारस क्रेन आहे आणि विविध प्रकारची इव्हन ग्रासलँड बर्ड्स मध्ये भरपूर ग्रासलँड बर्ड्स नामशेष होत आहेत, जसे सोलापूर नानजमध्ये जी ए बी म्हणा, त्यानंतर इव्हन लेसर फ्लोरिकन. या सर्वांच्या संरक्षणाबाबत, त्यांच्या अभ्यास करण्याबाबत सारे भरपूर सायंटिस्ट, पक्षीतज्ञ आणि त्यांच्या वन विभाग सोबत काम करणं गरजेचे आहे. आपला महाराष्ट्र राज्याबद्दल म्हणायचे म्हटलं तर आपण वाघाच्या संरक्षणामध्ये खूप पुढे गेलेले आहे. आपला महाराष्ट्र राज्यामध्ये दोन हजार सहा वर्षी आपला महाराष्ट्र राज्यामध्ये एकशे सहा वाघ होती. आज त्यांची संख्या दोन हजार बावीस मध्ये चारशे चौवेचाळीस झाले. आणि आपण देशामध्ये चौथी सुद्धा आमच्या करार झालेले आहे. त्यांच्या मार्फत आपण जी ए बी जो आहे त्यांच्या रणा कुचमध्ये त्यांच्या एक ब्रीडिंग सेंटर आहे, त्यांच्याकडून काही पिल्लू किंवा अंडे आणून आपण नानज किंवा इतर ठिकाणी ग्रासलँड्समध्ये त्यांचे संवर्धन करण्याचे प्रयत्नशील आम्ही करणार. आणि या ठिकाणी जेव्हा जयंत वडतकर यांनी म्हटलं की या ठिकाणी तीनशेपेक्षा जास्त पक्षिमित्र या ठिकाणी उपस्थित आहे, खूप सुंदर आनंद वाटतो मला. पक्षीसाठी इतकी मोठ्या संख्येने सर्व पक्षीप्रेमी या ठिकाणी उपस्थित आहे. आपला सर्वांना या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल धन्यवाद. आपण यापुढे वनविभाग, कम्युनिटीज, पक्षीतज्ञ, सायंटिस्ट, स्टुडंट सर्व मिळून पक्षीची संवर्धनासाठी, त्यांच्या आदिवासीच्या संवर्धनासाठी, वनाची वन वन्यजीवाच्या संवर्धनासाठी आपण मिळून काम करू असं अपेक्षा ठेवून मला या ठिकाणी या उद्घाटन प्रसंगी बोलवल्याबद्दल मी जयंत वडतकर साहेबाला धन्यवाद मानतो. आपण पंचवीस वर्ष आपलं ऑर्गनायझेशन पूर्ण झाले, त्याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देऊन, आपला ऑर्गनायझेशन सदस्याला शुभेच्छा देऊन माझ्या दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.